जाणार आहे.
चल मी देते बसून, चल.
हा, चल.
चल.
अगं रडायचं काय? शंभू दीदी दीदी बाप्पा करती.
अरे
हे बाप्पा बाप्पा, दीदीचं तर मेन आहे बाबा.
हा ना.
वा.
वा. हो. इकडे उभे राहिले.
आ
वा वा वा, काय छान छान तयार झाले. Yellow yellow beautiful.
beauty fellow नाही का बोलता.
हा सेम टू सेम हा ना.
शंभू आणि मी खूप सेम आहे.
शंभू आणि हृदय सेम सेम, आणि मग शिव पण सेम सेम.
त्यात शिव बेबी, शिव बेबी आहे.
नाही सेम आहे, येलो कलर आहे.
हे पण पॅन्ट
हम्म.
नाही का आम्ही दोघं सेम आहे. मामाने काळी पॅन्ट घातली.
चलो आता ओवाळून घेऊ. हा एवढी स्माईल दिली बाबा.
नाही का
चल पाणी प्यायला, तुला पाणी प्यायचं, पाणी प्यायला रे, हे पाणी प्यायला.
मम्मी मम्मी ए
एवढं पिशव्या द्या त्यांना फोटो काढ.
हम्म.
देवा येऊ.
पिढा जाऊ म्हणजे
शंभू दीदी दीदी बाप्पा करती.
अरे
हे बाप्पा बाप्पा, दीदीचं तर मेन आहे बाबा.
हा ना.
वा किती सुंदर, छान.
वाव किती छान.
शिव तसं नको पकडू ना बाई.
शिव हृदयांश हृदयांश त्याचं तोंड सोड तू.
वा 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 वा
जरा
शंभू माऊ ए शंभू
शंभराजे मा सोना ग म्हणजे राजा का.
किती छान जे जे चाललाय.
ए पिल्लू कोणी आमच्या पिल्लूला कोणी आमच्या पिल्लूला कोणी सोनं लावा म्हणजे
शंभू शंभू आता अंगठी घे.
नको नको सांग
बाबांना दोघांना पण सोनं लावा, सोनं लावा,
आता
माहिती मला.
पिढा पिढा जाऊ द्या.
थांब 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 थांब, आता शेवटचं जेच राहिलं आपलं.
लवकर कर लवकर कर
ए बाय बाय बाय.
हा
शंभूचा.
इडा पिडा जाऊ.
बोल का शिव,
ए ए बळीचं
इडा पिडा जाओ.
बोल शिव.
राज्य येऊ.
इडा पिडा जाऊ.
पिडा जाऊ, बळीचं राज्य येऊ.
बरोबर बरोबर, काही नाही होत.
इडा पिडा जाऊ, बळीचं राज्य येऊ.
इथं करा, इथं करा.
बळीच म्हणजे
हा, असं असं करा.
माझ्या सोना राजांना मोठे ऑफिसर हो.
ठेवा आता, ठेवा.
शंभू आपला फोटो काढायचा दीदी सोबत.
शंभू शंभू बाय. ए बघ, हे बघ शंभू.
अरे असं नको त्याला करू.
ए दीदी कशी दिसतीये?
हो.
अगं बाई,
शंभू लांबून कर
ए बघ, ए बघ, ए बघ.
ते नको खाऊ घालू ग, ते नको खाऊ घालू, ते ठेव.
बेटा, लांबून कर शिव. हा
ओ बापरे.
शंभू इकडे बघ. अरे थांब,
मम्मी
नको जाऊ.
काढतोय मी.
आ
बाय शिव.
बाय बाय माऊ.
हे बघ तुझा मोबाईल इथे.
हे तू काय करतोय आता?
बोल.
आता शिव, शंभू आणि माऊ चालले नाशिकला आणि आम्ही इकडं.
आम्ही उद्या जाऊ है ना शंभू?
येस.
रडायची रडायची गरज नाही ना, मग रडत कशाला तो शंभू?
जाणार आहे.
चल मी देते बसून. चल चल
चल. अगं रडायचं काय? अगं आम्ही एकच दिवस थांबणार आहे, उद्या लगेच जाणार आम्ही.
आणि आज पण मी
याने एकच दिवस.
मग मग एकटा बघतो काय म्हणतो, मी
एकटा काय करू तुझ्याशिवाय?
काय म्हटलं तू तिला?
एकटा काय करू. शंभू बाय बाय कर, बाय.
त्याला वाटतं तुम्ही
हा मी पण का बरं मी येते असं.
चला येऊ का?
हा चल बाय.
तेवढं घेऊन ये.
लाईट गेला लावून पाच दहा
हो
हा एवढं घेऊन ये.
पंधरा मिनिट. हा.
Bye bye.
ओ रडू येतोय का? चल आपण चहा बी पिऊ आणि ते मम्मी तुला.
ती बेल कशासाठी आहे?
ही मोठी बेल जेव्हा नवरात्रामध्ये ना व हिची घंटा वाजवतात ती नाही वाजणार, बांधलेली नाही बांधलेली.
वाजवायची का? चायला आपण वाजवून देऊ झोपेला जागे करून.
चल बाप. तर आम्ही आलो आहे गावाबाहेरच्या देवीला सिन्नरमध्येच. कुठे आलो आपण?
कुठे?
कुठे आलोय? ही गावाबाहेरची देवी म्हणता याला, सप्तशृंगी माता.
गावाबाहेरची बेल. हा.
आपली वणीची देवी ना बरं का?
रांगोळी बघ किती छान काढली आहे. इथे पण नवीन देवी केली, गाभारा पण नवीन केला.
हा ना,
वणीच्या देवीसारखंच
हा वेगळाच केला एकदम सुंदर
मी घंटी वाजवू शकतो ती.
वाजू शकतो.
है ना?
इथे आम्ही छोट्यापणी भेळ आणायचो आणि इथे खायचं बरं का, इकडे बसून.
खरंच
विचार बाबांना,
हम्म.
बाबा?
भेळ गोडी शेव.
तुला आणायला पाहिजे होतं.
शिवला कालच यायला पाहिजे होतं आपण. शिवला आणि शंभूला मजा आली असती.
हा, आपलं गंगेवर आहे ना नाशिकचं,
माहिती आहे ना? हा, गंगेवर आहे नाशिकला तसंच.
मग त्या पाण्यातून जातात कधी वेळ लावायला.
नाही नाही, पाणी नसतं तिथे, चढतात आणि तिथे दिवे लावतात मग.
त्याला काय म्हणतात?
काय
काय
आरती मंडल म्हणता ना, मंडल काहीतरी.
आरती मंडळ
माळ म्हणतात, दीपमाळ.
हा, दीपमाळ. काय बोलता?
दीपमाळ दीपमाळ.
दीपमाळ.
सिन्नरला bye bye.
bye
घराला आपल्या
Back to pavilion ना,
bye. हा
टुमॉरो ऑनवर्ड्स स्कूल.
कोण. आणि आता आम्ही नाशिकला नाही चाललोय.
बाप्पाच्या पाय पड. बाप्पाचं पाय पड. नाशिकलाच चाललोय आपण, कुठं जाणार दुसरं मग?
नाही, नवशा गणपती. अरे जायचं नाही का?
हा, जायचंय.
तू नाही का म्हंटली?
हो ना, म्हटली ना.
खोटं बोलतीये तू.
नाही, खरं बोलतीये.
पाण्याच्या बाटली रे.
कसं वाटतंय ना?
चांगलं.
चांगलं ना? आईला घेऊन जायचं का मग?
हा
हा का? आईचं फक्त मोबाईल. <laughs> हा हा, नाही ना,
नाही
मग आईला घेऊन जायचं का फक्त?
नाही, आईच्या मोबाईल.
<laughs> हो का?
आई पण आणि आई मामीला पण,
मामाला,
मामाला पण, बाबांना पण, हा त्या मांजरींला पण.
बाबांना, सगळ्यांना न्यायचं नाशिक. त्यांना पण न्यायचं.
सो आता आम्ही आलोय सिन्नरवरून घरी. येस, सो तुम्ही असंच बघत राहा आणि दिवाळीचे व्लॉग्स पण खूप भारी आहेत, नक्की पा. येस,
येस, सो आम्ही आलो आहे, दोन तीन दिवस झाले ॲक्च्युली एंड करायचा बाकी होता. तर <clears throat> तर तुम्हाला कसे वाटली आमची दिवाळीची ही सिरीज, तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा, हो ना? सो येस, तो आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला दाबायला
विसरू नका,
येस. तर परत एकदा आम्ही परत अशाच नव्या एका व्लॉग घेऊन तुम्हाला लवकरच भेटू आणि तुम्ही सर्वांनी आपली Yes, stay tune.
काळजी घ्या. Stay tuned.